ब्रेकनंतर नमस्ते महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नारायण राणे पुन्हा एकदा मालवणमधून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत, तसे स्पष्ट संकेतच त्यांचे धाकटे चिरंजीव आमदार नितेश राणे यांनी दिलेत. त्यामुळे सिंधुदुर्गातील राजकारण तर बदलेलच, पण सेना भाजपतही राणेंवरून आता पुन्हा एकदा खटके उडण्याची शक्यता आहे.
भाजपाच्या कोट्यातून राज्यसभेची खासदारकी मिळालेले नारायण राणे मालवण कुडाळ मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत नितेश राणेंनी दिलेत आणि त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
नारायण राणेंच्याच महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या दोन ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी, जे राणेंचे अत्यंत निष्ठावान समजले जातात, या दोघांनीही आपापल्या परीने मालवण कुडाळ मतदारसंघावर विधानसभेसाठी दावा सांगितला आहे. त्यामुळे पक्षांतर्गत हे वाद वाढू नयेत आणि कार्यकर्ते फुटून जाऊ नयेत यासाठी सुद्धा नितेश राणे यांनी नारायण राणेंचं नाव पुढे केलं असावं अशीही सिंधुदुर्गात सध्या चर्चा सुरू आहे.
खरं तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत निलेश राणे निवडून येतील अशी खात्री नारायण राणेंना होती, पण विनायक राऊत दोन हजार चौदा पेक्षाही अठ्ठावीस हजार जास्त मतं घेऊन एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी निवडून आलेत. स्वतःचा आणि थोरल्या मुलाचाही पराभव झाल्यामुळे राणे सध्या बॅकफूटवर आहेत. अशा परिस्थितीत राणेंपुढे सिंधुदुर्गातलं आपलं राजकीय वर्चस्व पुनःस्थापित करायचं असेल तर त्यांना निवडणूक लढवून जिंकून दाखवावी लागेल.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका ह्या सेना भाजपाने स्वतंत्रपणे लढल्या असल्या तरीसुद्धा दोन हजार चौदा पूर्वी सेना भाजपाच्या युतीत आणि दोन हजार एकोणीसच्या सेना भाजपाच्या युतीत कुडाळ मालवण मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आहे, जिथे विद्यमान शिवसेना आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणेंचा दहा हजार मतांनी पराभव केलेला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ जर भाजपच्या कोट्यातून भाजपच्या उमेदवारीवर जर नारायण राणेंना लढायचं असेल तर शिवसेनेला हा मतदारसंघ भाजपला सोडावा लागेल आणि त्याला शिवसेना सध्या तरी तयार होईल असं वाटत नाही.
तसं पाहिलं तर भाजपच्या वळचणीला गेलेले नारायण राणे तितकेसे दिल्लीत रमलेले नाहीयेत. त्यामुळे गड्या आपला गाव बरा म्हणत पुन्हा एकदा राणे विधानसभा निवडणुकीत उतरतीलही, पण स्वतःच्या जिल्ह्यातली ही निवडणूक एक हाती जिंकणं राणेंना आता तितकंसं सोपं राहिलेलं नाहीये. Dinesh Keluskar, news eighteen Lokmat, Sindhudurg.
ब्रेकनंतर नमस्ते महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता मांसाहारावर मांसाहार प्रेमी लोकांसाठी खरं तर एक महत्त्वाची बातमी. मांसाहार खाणाऱ्या खवय्यांना आता कुणा प्राण्याच्या हत्येचं पाप माथ्यावर घ्यावं लागणार नाही, कारण आता प्राण्याचा जीव न घेता लॅबमध्ये बनवलेलं मटण भारतातही मिळणार आहे. हैदराबादमधल्या C C M B centre of cellular and molecular बायोलॉजीमध्ये शास्त्रज्ञ क्लीन मटण बनवण्याचा प्रयत्न करतायत.
लॅबमध्ये तयार होणार बकऱ्याचं मटण. मांसाहारासाठी प्राण्याचा जीव घेण्याची गरज नाही. होय, हे लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. शास्त्रज्ञांना यात यश आलंय. पण लॅबमध्ये तयार झालेल्या या मटणाला शाकाहारी मटण म्हणता येणार नाही, कारण हे मटण बनवण्यासाठी बकऱ्याच्या स्टेम सेलचा वापर होतोय. लॅबचं मटण आणि सामान्य मटणात फरक काय? लॅबमधलं मटण खाटकाकडे मिळणाऱ्या मटणापेक्षा बिलकुल वेगळं आहे, कारण त्यासाठी बकऱ्याचा किंवा कोंबड्याचा बळी देण्याची गरज नाही. त्यामुळे सी सी एम बी शास्त्रज्ञांनी याला अहिंसा मटण असं नाव दिलंय. एखाद्या पोल्ट्री फार्म किंवा कत्तलखान्यात मिळणाऱ्या मटणापेक्षा याची क्वालिटी चांगली असेल असा दावाही त्यांनी केलाय. मांसाहारींचं आरोग्य आणि पर्यावरणाचा विचार करता लॅबमधलं मटण उत्तम पर्याय असू शकतो. त्यामुळेच भारत सरकारनं हा प्रकल्प सुरू केलाय. लॅबमध्ये मटण तयार करण्याची सुरुवात दोन हजार एक मध्ये झाली, पण त्याला मोठं यश दोन हजार तेरा मध्ये मिळालं. हॉलंडमधल्या प्रोफेसर मार्क पोस्टनं लॅबमध्ये तयार केलेल्या बीफची बर्गर पार्टी लंडनमध्ये दिली. मार्क पोस्टनं दोन हजार पंधरा मध्ये मोसा मीट नावानं कंपनी सुरू केली, पण तरीही लॅब मटण अजूनही सामान्यांपासून खूप दूर आहे. दोन हजार एकवीस पर्यंत लॅब मटण बाजारात येईल अशी आशा आहे. सामान्य माणसांना लॅब मटण हा प्रकार थोडासा विचित्र वाटेल, पण ते जेव्हा सर्वांच्या आवाक्यात येईल तेव्हा त्याची चव रुळेल, तेव्हाच खरं तर ती एक खाद्य क्रांतीच ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat.